नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा जो ब्लॉग आहे तो आहे बघा, मला Firstcry चार पार्सल आलेले आहेत आणि हे चारही पार्सल आहेत ते चार हजार रुपयाचे आहेत आणि हे चारही पार्सल मला फ्रीमध्ये भेटलेले आहेत. एक रुपयाही मी यासाठी पे केलेला नाही आहे. तर या पार्सलमध्ये काय आहे आपण ते बघणारच आहोत, पण तुम्हालाही अशी फ्री पार्सल म्हणजे फ्री गिफ्ट्स पाहिजे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे की तुम्हाला फ्री पार्सल कसे भेटणार आहेत. हे चारच पार्सल नाही तर मला आतापर्यंत पंधरा ते वीस हजार रुपयांचे कपडे मला Firstcry फ्रीमध्ये भेटलेले आहेत. तर मी आता तुम्हाला हे पार्सल ओपन करून दाखवते आणि यानंतर मी तुम्हाला दाखवणार सांगणार आहे की फ्रीमध्ये पार्सल कसे भेटतात. तर हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग मी तुम्हाला पार्सल ओपन करून दाखवते. आता मला तर माहितीच आहे पार्सलमध्ये काय आहे, कारण हे जे आपल्याला फ्री गिफ्ट्स मिळतात ते आपल्या चॉईसने असतात, त्यामुळे मला माहिती पार्सलमध्ये काय आहे. चला ओपन करते. दोन ड्रेस, हा एक तीन ड्रेस आणि हे एक. चला तुम्हाला सगळे ड्रेस मी ओपन करून दाखवते. तर हा आहे डंगरी ड्रेस, खूप छान आहे, बघू शकता. हे आतला टी शर्ट आहे, त्याच्या आतून टी शर्ट आहे आणि हे वरती जीन्सचं म्हणजे डंगरी म्हणतात. खूप छान आहे बघा. नंतर मी वेअर पण करून दाखवते माझ्या मुलीला आणि त्याचा पण तुम्हाला नंतर मी व्हिडिओ दाखवते. आता हा दुसरा ड्रेस आहे तो पण डंगरीच आहे, फक्त थोडासा वेगळा आहे बघा. याला पण आतून टी शर्ट आहे, याचा प्लेन टी शर्ट आहे आणि याच्यावरती फुलांची डिझाईन आहे. आणि ही आहे फ्रॉक. ही फ्रॉक आहे ती आहे आठशे रुपयाची आणि तुम्हाला डिस्काउंट वरून फक्त भेटणार आहे चारशे रुपयाला. तर डिस्काउंट जो कोड आहे तुम्हाला मी खाली व्हिडिओच्या खाली मेन्शन करणार आहे, तो कोड वापरून तुम्ही हा ही फ्रॉक फक्त फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये मिळवू शकता. आणि तुम्हाला सगळ्यात सुरुवातीला जो ड्रेस दाखवला हा ड्रेस आहे आठशे पन्नास रुपयाचा, यामध्ये सुद्धा यामध्ये सुद्धा तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. आणि हा जो ड्रेस आहे हा आहे अकराशे रुपयाचा. याला बघा तुम्ही वरती कमी जास्त करण्यासाठी सुद्धा आहे, इथे तुम्ही बेल्ट आहे तो वरचं कमी जास्त करू शकता. हा आहे अकराशे रुपयाचा, हे अकराशे, हे साडेआठशे, आणि हा फ्रॉक आहे तो आठशे. हे सगळे ड्रेस तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये मिळू शकतात. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, खाली डिस्क्रिप् डिस्क्रिप्शन चेक करायचं आहे, त्यामध्ये मी माझा कोड दिलेला आहे, तो कोड वापरून तुम्ही फिफ्टी पर्सेंट ऑफ मिळवू शकता. पण हा कोड तुम्ही फक्त एकदाच वापरू शकता, त्यामुळे तुम्हाला जे काही ऑर्डर करायचं असेल ते सगळं तुम्ही एकाच टाईमला ऑर्डर करा, वेगवेगळ्या ऑर्डर्स करू नका. आणि हे जे आहे चौथं पार्सल, यामध्ये आहे डायपर्स. आता हा बॉक्स मी खोलत नाही आहे कारण माझ्याकडे ऑलरेडी पण डायपर खूप आहेत, हा असाच मी पॅक ठेवणार आहे. तर यामध्ये डायपर्स आहेत, हे पण मला फ्रीमध्ये भेटलेले आहेत. तर तुम्हालाही फ्री गिफ्ट्स कसे मिळवायचे हे शिकायचं आहे ना, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर फ्री गिफ्ट्स मिळवण्यासाठी तुम्हाला अगोदर तुमचं सोशल मीडिया अकाउंट असणं गरजेचं आहे, म्हणजे इंस्टाग्राम किंवा यूट्यूब चॅनल दोन्हीपैकी एक तर काहीतरी पाहिजेच. जर तुमचं इंस्टाग्राम असेल तर इंस्टाग्रामवरती दोन हजार सब फॉलोअर्स पाहिजे आणि यूट्यूब असेल तर यूट्यूबवरती पण दोन हजार सबस्क्रायबर्स पाहिजे. तर माझे इंस्टाग्रामवरती फॉलोअर्स भरपूर आहेत, त्यामुळे मला हे फ्री गिफ्ट्स मिळत आहेत. जर तुमचीसुद्धा इंस्टाग्रामवरती दोन हजारपेक्षा जास्त फॉलोअर्स असतील तर तुम्हीसुद्धा असे फ्री गिफ्ट्स मिळवू शकता. तर फ्री गिफ्ट्स मिळणार कसे, तर तुम्हाला फक्त इंस्टाग्रामवरती जायचं आहे आणि फर्स्ट क्राय हे सर्च करायचं आहे. फर्स्ट क्रायच्या I डीवर जायचं आहे आणि त्यांचे ज्या स्टोरी हायलाईट आहेत, स्टोरी हायलाईटमध्ये कोलॅब स्टेप्स म्हणजे कोलॅबरेशनचे स्टेप आहेत, त्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा फॉर्म वगैरे सगळं सबमिट करायचं आहे, म्हणजे तुमचे नाव, तुमची इंस्टाग्रामची I D, तुमचे फॉलोअर्स किती आहेत, तुम्हाला बाळ एक आहे की दोन आहे आणि तुमच्या बाळांचे डेट ऑफ बर्थ काय आहे, हे सगळं तुम्हाला तिथे सबमिट करावं लागतं. आणि तुम मेन गोष्ट म्हणजे mail I D. Mail I D आपलं एकदम बरोबर टाकायचं आहे, कारण जे सगळे आपल्याला फ्री गिफ्ट्स मिळणार आहेत त्याचे सगळे आपल्याला जे मेल येतात ते मेल I डीवरतीच येतात. आपलं टेक्स्ट मेसेज किंवा व्हॉट्सअपला मेसेज येत नाही, सगळं जे येतं आपल्याला ते मेल I डीवरतीच येतं, त्यामुळे मेल आपला एकदम बरोबर टाकायचा आहे. तर ही सगळी इन्फॉर्मेशन फिल करून तो फॉर्म आपण सबमिट करून द्यायचा आहे. तर सबमिट केल्यानंतर मग ते आपलं जे इंस्टाग्रामचं I D आहे किंवा यूट्यूब चॅनल आहे ते आपले बघतात, म्हणजे त्यांना वाटलं पाहिजे की व्ह्यू आपल्या चॅनलवरती किंवा इन्स्टावरती व्ह्यू जास्त आहेत किंवा लहान मुलांचे व्हिडिओ पाहिजे आपल्याच्यावरती, कारण त्यांचा पण फायदा झाला पाहिजे काहीतरी. कारण फर्स्ट क्राय ॲपवर तुम्हाला तर माहिती आहे फक्त कपडे आहेत ते फक्त म्हणजे नवीन जन्मलेल्या बाळापासून तर चौदा ते पंधरा वर्षापर्यंतचेच मुलांचे कपडे त्यावरती आहेत, मोठ्यांचे नाही आहेत. तर त्यांचा पण काहीतरी फायदा झाला पाहिजे म्हणून लहान मुलांचे पण व्हिडिओ पाहिजे आपल्या इन्स्टावरती किंवा यूट्यूब चॅनलवरती, आणि व्ह्यू पण जास्त पाहिजे. तर त्यांना जर वाटलं की आपलं म्हणजे I Instagram I D किंवा यूट्यूब चॅनल योग्य आहे तर ते आपल्याला मेल करतात की तुम आम्ही तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्ह केलेला आहे. त्यानंतर मग जरी आपले कोलॅबरेशन जरी आलं तरी पण मेल मेलवरतीच सगळं येतं, त्यामुळं रोज मेल चेक करायचा. रोज जरी नाही चेक केला तर दोन दिवसातून का होईना एकदा मेल चेक करायचाच, कारण मेलवरतीच म्हणजे मेल I डीवरतीच आपला मेल येतो, त्यांचा मेल येतो की हे हे कोलॅबरेशन आहे, एवढ्या एवढ्या अमाऊंटचं आहे, यावरती तुम्हाला असं असं स्टोरी बनवायची आहे किंवा रील बनवायची आहे किंवा पोस्ट करायची आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन ती मेल I D येत असते.
त्यावरतीच तुम्हाला डिस्काउंटचा कोड असतो, ते कोड वापरून आपण आपल्याला जे ड्रेस पाहिजे ते ऑर्डर करायचे. मग आपल्याला तिथे एक रुपयाही लागत नाही, पूर्णपणे फ्री असतं. कधी तीन हजार, कधी साडेतीन हजार, तर कधी चार हजार त्यांनी अमाऊंट दिली असते, त्या अमाऊंटचे आपण ड्रेस ऑर्डर करू शकतो. तर मी माझं हे सगळं सबमिट केल्यानंतर मला पंधरा दिवसांनी त्यांचा मेल आला होता की तुमचा I D आम्ही अप्रूव्ह केलेला आहे. आणि त्यानंतर मला लगेच फर्स्ट प्रमोशन पण भेटलं होतं. आत्तापर्यंत माझे सहा प्रमोशन झालेले आहेत. जवळजवळ मला पंधरा ते वीस हजाराचे कपडे Firstcryवरून फ्रीमध्ये भेटलेले आहेत, एक रुपयाही न पे करता. तर तुम्ही पण कसली वाट बघताय? तुमचं जर इंस्टाग्राम I D असेल किंवा यूट्यूब चॅनल असेल आणि त्यावरती जर दोन हजार सबस्क्रायबर किंवा दोन हजार फॉलोअर्सपेक्षा जास्त असतील तर तुम्हीसुद्धा फ्रीमध्ये गिफ्ट्स मिळवू शकता. फक्त Firstcryचीच नाही, अजून पण असे भरपूर ब्रँड आहेत जे कोलॅबोरेशन फ्रीमध्ये देतात. Firstcry आहे, मम्मा अर्थ आहे. तर तुम्ही कसली वाट बघताय? तुमचंसुद्धा दोन हजारपेक्षा जास्त फॉलोअर्स असतील किंवा सबस्क्रायबर असतील तर लगेच इंस्टाग्रामवरती जा, Firstcry search करा, त्यांच्या स्टोरी हायलाईट चेक करा. स्टोरी हायलाईटमध्ये कोलॅब म्हणून आहे, कोलॅब टिप्स, तर तिथे जा, लिंक ओपन करून तुमचा फॉर्म भरा आणि असे छान छान फ्रीमध्ये गिफ्ट्स मिळवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर अजून तुम्हाला याबद्दल काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तरीसुद्धा मला कमेंट करा, मी पुन्हा एक व्हिडिओ बनवेल. Thank you.